हॅलो, नमस्कार, नमस्ते. हा माझा पहिलाच लॉंग व्हिडिओ आहे. मी बरेचसे शॉर्ट्स व्हिडिओ केलेले आहेत, पण म्हटलं चला ठरवूया आज आपण लॉंग व्हिडिओ पण करूया. तर आजची रेसिपी खूपच साधी आहे, ही प्रत्येक घरामध्ये आपण बघतोच. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर सर्वात पहिली रेसिपी आहे माझी पत्ताकोबी बटाट्याची भाजी. तर चला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जिरा, मोहरी, कांदा, थोडीशी मिरची, टमाटर, व थोडंसं हिंग पण घालूया. माझा आवाज जरा बसलेला आहे. अर्धा चमच लाल तिखट, अर्धा चम्मचपेक्षा थोडीशी कमी हळद, थोडंसं गरम मसाला, थोडेसे धने पावडरचं पावडर, थोडं जिरं पावडर मिक्स करून घेऊया. आता धुतलेली पत्ताकोबी व बटाटे टाकून घेऊया. बंद पुरती थोडंसं मीठ टाकूया. आता मस्तपैकी याला मंद आचेवरती झाकण लावून ठेवूया. वरणासाठी थोडंसं तेल टाकून घेऊया. हे कच्चे घाणीचं तेल आहे. जिरा मोहरी, कढीपत्ता, लसूण व थोडासा हिंग ढवळून घेऊया छानपैकी. टमाटर टाकून घेऊया. व धुतलेली तुरीची डाळ यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी हळद, व अर्धा चमच मीठ टाकून घेऊया. इतकं पाणी घालून कुकरचं झाकण बंद करून देऊया.
आता आपली भाजी शिजलेली आहे, तर थोडंसं कोथिंबीर टाकूया व थोडंसं कोथिंबीर मी कढीसाठी पण ठेवणार आहे. कढीसाठी दही घेतलेलं आहे आणि 2 चम्मच बेसन घेणार आहे. थोडं चम्मच हळद टाकून घेणार आहे. ती मीठ टाकून घेणार आहे. साठी 4-5 लसणाच्या कड्या व थोडंसं आलं घेतलेलं आहे, तो चांगलं कुटून घेते. त्याला चांगलं मिक्स करून घेते. कढीसाठी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तेल गरम झालं की थोडं जिरा मोहरी, थोडासा कढीपत्ता व थोड्याशा मिरच्या घालून घेणार आहे. व थोडंसं आलं लसूण कुटून टाकलेलं ते टाकणार आहे. कढीचं बॅटर घालून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण हळद, मीठ अगोदरच टाकलेलं आहे. झालेली आहे, तर मस्तपैकी थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. बस बस. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला लाईक, शेअर, कॉमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद.